मंडळी नमस्कार. जसे की तुम्हाला माहिती आहे की या वीकमध्ये बिग बॉसने सर्वांना थेट जे आहे ते नॉमिनेटेड जे आहे ते केलं होतं. या वीकमध्ये कोण बाहेर निघणार किंवा कोणाला सर्वात कमी वोट आहेत आपण पाहूया दोन मिनिटामध्ये. मंडळी नंबर आठवरती आहेत वर्षाताई. वर्षाताईला सर्वात कमी वोट आहेत, निक्कीपेक्षाही कमी. हे खूप अनएक्सपेक्टेड आहे. त्याच्यानंतर आहे सात नंबरला जान्हवी. जान्हवीला सुद्धा खूप कमी वोट आहेत. आणि सहा नंबरला आहे निक्की. सहा नंबरला जे ते निक्कीला कमी वोट आहेत. जान्हवी आणि निक्की या दोघींपैकी कोणतरी जे आहे ते काय म्हणूया आपण त्याला डेंजर झोनमध्ये जाऊ शकतं आणि दोघीपैकी एक कोणतरी बाहेर डेफिनेटली या वीकमध्ये निघणार आहे. आणि पाच नंबरला आहेत पंढरीनाथ. पंढरीनाथ कदम पॅडीदादांचं सुद्धा कदाचित एविक्शन होऊ शकतं. आता जरी ते टॉप फाईव्हमध्ये दिसत असले तरी बिग बॉसच्या ज्या काही रूल्स स्क्रिप्ट असतात त्याच्यामध्ये काही बदल असला तर काही सांगता येणार नाही. त्यामुळे पॅडीदादा हे कदाचित डेंजर झोनमध्ये येऊ शकतात. त्याच्यानंतर चार नंबरला आहे धनंजय. धनंजय हा कदाचित टॉप फाईव्हमध्ये असू शकतो, कारण त्याची पॉप्युलॅरिटी किंवा त्यांना खूप सारा कॉन्टेंट किंवा त्याची एक काय म्हणूया आपण एक वेगळी वेगळी ऑडियन्स आहे त्याला वोट करण्यासाठी. त्याच्यानंतर तीन नंबरला अंकिता आहे. अंकिता आणि धनंजय कदाचित टॉप फाईव्हमध्ये दिसू शकतात आपल्याला, कारण त्यांची एक वेगळी ऑडियन्स आहे हे म्हणल्याप्रमाणे, आणि वोटिंगसुद्धा भरभरून जे आहे ते त्यांना येते, त्याच्यामुळे त्यांना बाहेर काढील शो असं तरी वाटत नाही. त्याच्यामुळे दोन नंबरला आहे अभिजित. अभिजितच्या हातात ट्रॉफी बघण्याचे खूप जणांचे स्वप्न आहेत किंवा खूप जणांना वाटतं की अभिजितच विनर व्हावा, त्याचा गेम चालला आहे. हां, सूरज एक नंबरला आहे, मात्र त्याला पैशाची काय आहे ती मदत करावी, मात्र ट्रॉफी ही अभिजितला द्यावी आणि सूरजला पैशाची मदत करावी असं जे आहे ते भरपूर जणांना वाटतंय. बाकी आता होतं काय हे पाहण्यासारखं आहे. वर्षाताई सर्वात कमी वोट आहेत, त्यांना वर्षाताई बाहेर निघतील नाही निघतील सांगता येत नाही, मात्र जान्हवी किंवा निक्की किंवा पंढरीनाथ या तिघांपैकी कोणतरी एकजण बाहेर निघणार आहे किंवा डेंजर झोनमध्ये पंढरीनाथ आणि जान्हवी येऊ शकतात, कारण निक्कीसाठी आणखी एक वीक बाकी आहे तिला बाहेर काढायला. कदाचित फिनालेच्या आधी निक्कीला बाहेर काढू शकतात. आणि मग राहिला विषय वर्षाताईचा, तर वर्षाताईचं काही सांगता येत नाही, तिला शो वोटिंग लिस्टमध्ये वरतीही आणू शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं की कोण बाहेर निघावं किंवा कोण जे आहे ते डेंजर झोनमध्ये येऊ नयेत, कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.